तुमचे पतीच राजकारणात येतात, ॲक्टिव्ह पॉलिटिक्समध्ये आहेत, त्यांचं मोठं नाव आहे. मग तुम्ही एक पत्नी म्हणून कसं पाहता आव्हाडांकडे की एका पार्टीमध्ये आहेत ते, ॲक्टिव्ह असतात, बातम्यांचा मथळा बनतात, कधीतरी त्यांच्यावरती टीका होतात, ते कधी काहीतरी बोलतात, हे सगळं जे गोंधळ राजकारणाचं सुरू असतो, सो तुमचं मत काय असतं?
म्हणजे राजकारण हे फक्त गोंधळापुरतंच मर्यादित राहिलंय, मला हेच सांगायचंय. राजकारण ह्याचा अर्थ काय? आत्ता जे तुम्ही बघितलं आपल्या सगळ्या सभागृहांमध्ये काय होतं?
गोंधळ होतो.
एक्झॅक्टली. असं काहीही होतं का?
आणि त्यातच वेळ वाया जातो.
ज्याने एक नागरिक म्हणून माझ्या हिताचं काही बोललं जातं का तिकडे? नाही. मग आता आव्हाड खूप पुढे गेले आहेत. आता ते he is already gone in the चक्रव्यूह, पण तेही बाहेर पडले तर मला खूप आवडेल.
राजकारणाच्या बाहेर पडले तर आवडेल?
अगदी बाहेर मला खूप आवडेल. कारण मी तुम्हाला सांगू का, मला स्वतःला खूप तोंड दाबून बुक्क्याचा मार आहे हा, की अशा बरेचसे इन्सिडन्सेस होतात किंवा अशी बरीचशी लोकं समोर असतात ज्यांच्याबरोबर समोर बसणं नव्हे तर त्यांच्याशी असोसिएट होणं देखील मला आवडलं नसतं खरं बघायला गेलं तर. पण माझ्यावर हे कंपल्शन आहे की मी त्यांना काही बोलू नाही शकत. आणि ही जी घुसमट आहे ती फक्त जो त्याच्यातून जात असतो ना त्यालाच कळते. मी नेहमी सांगते की तुम्ही एक सुंदर छान बूट घातलाय, तो मला खूप छान वाटतोय समोरून वरून बघायला, पण आतमध्ये ते घालून तुम्हाला कुठे कुठे शू बाईट्स होत आहेत हे फक्त तुम्हाला कळतं. जसं म्हणतात ना की मुकुट काटेरी असतो, हे अगदी खरं आहे.